आज अजितदादांचे अचानक विमान अपघाताची बातमी कळताच बातमी कळताच सबंध महाराष्ट्राला हादरा बसला. त्याचबरोबर बीड जिल्ह्याचे पालकमंत्री या नात्यानं त्यांना परळीसाठी भरभरून परळीकरांच्या विविध योजनेसाठी भरभरून निधी दिला. त्यांना परळीकर कारण त्यांना सुद्धा परळी ही बारामती करायची होती. खरं बघितलं तर हा कुठंतरी चौकड म्हणतात की तो अपघात अपघात, पण मला वाटत नाही की तो कुठंतरी अपघात आहे, हा निश्चितच घात झाल्याचं असं वाटतंय व या घातपाताची चौकशी होणं गरजेचं आहे. कारण कुठंतरी ज्यावेळेस विमान हे उतरत होतं तर हवा ज्या पट पट्टीपासून जवळपास हवाई पट्टीपासून जे अर्धा ते एक किलोमीटर लांब असं उतरलं गेलं आणि जमिनीवर यायच्या अगोदर त्याचा अचानक स्फोट होतो, हे कुठंतरी संशयास्पद आहे. याची कुठंतरी सखोल चौकशी होणं गरजेचं आहे. कारण यापूर्वीसुद्धा जर बघितलं तर महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री स्वर्गीय लोकनेते स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांचा सुद्धा दिल्लीमध्ये अशाच प्रकारचं कारा कारमध्ये अपघात झाला हे दाखवलं, पण तो सुद्धा चौकशी कुठं थांबली, कोणत्या गुलदस्त्यात थांबली ते माहीत नाही. ते सुद्धा कुठंतरी घातपात झाला अशी आमचे संशय होता. त्याच धर्तीवर आज पुन्हा एकदा पुन्हा एकदा महाराष्ट्राचे पुन्हा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा जो झालेला आजचा जो विमान दुर्घटनेतील जो अपघात आहे तो अपघात नसून तो घातपातच आहे. याची कुठेतरी चौकशी होणं गरजेचं आहे.